मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नेमकी काय आहे? या योजनेतून खरंच महिलांना १५०० रुपये मिळणार आहेत का? या योजनेचे पात्रता निकष काय? या योजनेचा अर्ज कुठे भरायचा? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेचे पैसे तुमच्या थेट अकाउंटला येणार की पोस्टाने येणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच. नमस्कार, मी स्नेहा, Loksatta ऑनलाईनमध्ये तुमचं खूप स्वागत. तर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे राज्य सरकारने ही योजना आणली कशासाठी? तर महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांच्या कुटुंबातील त्यांचं स्थान भक्कम करण्याकरता राज्य सरकारने ही योजना कार्यान्वित केली आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल की 1 जुलैपासून या योजनेसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. तर मुद्दा क्रमांक 2, या योजनेसाठी पात्रता निकष काय? 21 ते 65 वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. या योजनेसाठी महाराष्ट्रातील महिलांनाच पात्र ठरवण्यात आलंय. पण तुम्ही परराज्यातील असाल पण तुमचं लग्न जर महाराष्ट्रातील मुलाशी झालं असेल तरीही तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. गोंधळ टाळण्यासाठी सरकारनं अपात्र निकषांची यादीसुद्धा जाहीर केली आहे. त्यानुसार तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या घरात कोणीही आयकरदाता नसावा, म्हणजेच इन्कम टॅक्स भरणारा नसावा. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य कायम किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी सेवेत आहेत तेही या योजनेस अपात्र असतील. शिवाय निवृत्ती वेतनधारक, आजी माजी आमदार खासदाराच्या पत्नी, राज्य सरकारच्या मंडळातील सदस्य असलेल्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. तसंच ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे तेही या योजनेस अपात्र ठरतील. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सरकारी काम म्हणजे सगळ्यात किचकट काम, पण सरकारने ही योजना अत्यंत सोपी आणि सुटसुटीत केली आहे. त्यानुसार तुम्हाला फक्त 5 कागदपत्रांची आवश्यकता आहे. ते म्हणजे आधार कार्ड, वोटर ID, बँकेचं पासबुक, पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आणि तुमचा पासपोर्ट साईज फोटो. तुमच्याकडे वोटर ID नसेल तर तुम्ही जन्माचं प्रमाणपत्र सुद्धा दाखवू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्ज भरायचा कुठे? तर मुद्दा क्रमांक 4, तुम्ही ग्रामीण भागात राहणाऱ्या असाल तर ग्रामसेविकेशी किंवा अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधा. जर तुम्ही शहरी भागातील असाल तर थेट प्रभाग समितीमध्ये जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की पैसे कोणत्या खात्यात येणार, तर तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. ही झाली योजनेची माहिती. आता या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांचं काय मत आहे हे आपण जाणून घेऊयात.
माझं नाव मोहिनी गोपाळ आहे. मी एक गृहिणी आहे. सरकारने जी योजना आपल्यासाठी काढलेली आहे ती खूप फायदेशीर आहे. तर प्रत्येक महिलाने ती योजनाचा लाभ घ्यावा आणि जे दर महिना आपल्या खात्यात 1,500 रुपये जमा होतील त्याचा खूप आपल्यासाठी उपयोग आहे. म्हणजे आपण मुलांच्या छोट्या मोठ्या खर्चासाठी किंवा छोटासा म्हणजे थोडासा म्हणजे जे लागणार आहे आपल्याला जे सामान आहे थोडंफार त्याच्यासाठी उपयोग आहे किंवा ट्युशनसाठी मुलांच्या, तेव्हा मग प्रत्येक महिलांनी ते लाभ लवकरात लवकर जाऊन फॉर्म भरून ते घ्यावा.
मी नीता देवेंद्र काटवी, राहणार डोंबिवली, पश्चिम तेरकोसवाडी. तर आपल्याला आता नवीन माझी लाडकी बहीण हा प्रोग्राम हे चालू केलेला आहे आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी. खूप चांगलं, गरिबांसाठी खूप चांगलं आहे, सर्व आहे. पण आता माझं वय 65 आहे आणि रनिंग आता मी आहे, पण मला तेवढं करू शकत नाही. मला आता 66 सप्टेंबरला लागणार. तर ज्यांना मिळायचं त्यांनी आवर्जून करा. पण एवढंच सांगण्याचं मतलब आहे की प्रत्येकांचा वॉर्ड नंबर आहे, त्या वॉर्ड नंबरचा शिवसेनेचा शाखा ऑफिस आहे, तिथे जा, तिथे फॉर्म भरून घ्या आणि 100 रुपये कोणालाही देऊ नका. घरी एजंट आले तरी सांगा आम्ही फॉर्म भरलाय, त्यामुळे आम्ही दुसरा काय फॉर्म भरत नाही, आमचा फॉर्म भरून झाला.
माझं नाव ज्योती नाचरे. लाडकी बहीण म्हणून योजना आले, मला खूपच छान वाटलं ते. त्याच्याबद्दल मला अशा अपेक्षा आहेत की त्याच्यामध्ये मीही जॉईन व्हावं आणि मलाही वाटतं त्याच्यामध्ये आपण सहभागी होऊन चांगलं काहीतरी काम करावं आणि मलाही वाटेल की त्यांनी चांगल्याशा योजना निवडल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आता पुढे निवडणुकीच्या पण काही गोष्टी आता येणाऱ्या आहेत, त्याच्यामध्ये मलाही वाटतं की असं चांगल्याच आपल्याला ह्या सूचना चांगल्याच दिल्यात. निवडणुकीमध्ये निकाल काही लागू देत, पण हे चालू राहू देत, महिलांचं लाभ हे चालूच राहू देत.
नमस्कार, मी सोनाली विलास शिंदे. आपल्या महाराष्ट्र सरकारने जी योजना लाडकी बहीण ही योजना चालू केलेली आहे त्याचं प्रथम स्वागत आहे. कारण आपल्या सरकारने ही महिलांचे प्रॉब्लेम लक्षात घेऊन जी काही त्यांना थोडाफार त्यांच्या संसाराला हातभार लागण्यासाठी योजना चालू केली आहे. मी पण छोटीशी नोकरी करते, पण त्याच्यामध्ये प्रायव्हेट नोकऱ्यांमध्ये आजकाल काहीच घरचं भागत नाही आणि त्यामुळे मुलांच्या शिक्षणाला वगैरे पण थोडीफार घरी मदत व्हावी याच्यासाठी छोटीशी नोकरी करते. पण तरी पण ही जो सरकारने थोडाफार हातभार लावलाय तो फार मोलाचा आहे आणि असेच उपक्रम सरकारने राबवावेत जेणेकरून महिलांचं सक्षमीकरण होईल आणि त्यांना छोटे मोठे उद्योग करण्याची चालना मिळेल. त्यांना लोन वगैरे ह्या बाबतीमध्ये सरकारने त्यांना प्रोत्साहन द्यावं हेच मला वाटतंय. बाकी हा उपक्रम खूप चांगला आहे.
मी एक गृहिणी आहे आणि मला माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल मला सविस्तर काहीही कळलेलं नाही आहे. बऱ्याच माध्यमामध्ये मी बघितलं, पण वेगवेगळी माहिती दिली जाते, परंतु मला त्याबद्दल सविस्तर पूर्ण अजूनही काही कल्पना नाही आहे. तर मी जवळ असलेल्या नगरसेवकांकडे जाऊन त्याची सविस्तर माहिती घेणार आहे आणि त्याचा फॉर्म भरणार आहे.
या व्हिडिओची तुम्हाला मदत झाली असेल अशी आशा करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Loksatta ऑनलाईनला सबस्क्राईब करा.